Audio Jungle.
अरहम रेदास आणि युतिका चव्हाण यांनी पीवायसी एचटीबीए अमनोरा कप जिल्हा मानांकन बॅडमिंटन स्पर्धेत आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर मात करून दुहेरी मुकुट मिळवला आहे. पीवायसी हिंदू जिमखाना येथील बॅडमिंटन कोर्टवर ही स्पर्धा झाली. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पीवायसी हिंदू जिमखान्याचे अध्यक्ष कुमार तामाने, हवेली तालुका बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष अविनाश जाधव, पी डी एम बी एचे अध्यक्ष अनिरुद्ध देशपांडे, कॉर्पोरेट ॲथलीट्सचे संस्थापक अभिजित चांदगुडे, पी वाय सीचे सचिव सारंग लागू, तन्मय आगाशे यांच्या उपस्थितीत झाला. शरयू रांजणे आणि सोयरा शेलार या यंदाच्या स्कॉलरशिपच्या मानकरी ठरल्या. अरहमने पंधरा वर्षाखालील मुलांच्या एकेरीचे आणि मिश्र दुहेरीचे विजेतेपद पटकावले. त्याने एकेरीच्या अंतिम फेरीत अभिक वर्मावर एकवीस एकोणीस, एकवीस एकोणीस अशी मात केली. यानंतर पंधरा वर्षाखालील गटाच्या मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत अरहमने आर्या कुलकर्णी सह खेळताना सौरीश काने शर्वरी सुरवसे या जोडीवर एकवीस सहा, एकवीस चार अशी सहज मात करून दुहेरी यश मिळवले. अरहमला तिहेरी मुकुट मिळवण्याची संधी काही साधता आली नाही, कारण त्याला पंधरा वर्षाखालील गटात मुलांच्या दुहेरीच्या अंतिम फेरीत पराभव पत्करावा लागला. अभिक वर्मा स्वरित सातपुते जोडीने अरहम तनिष्क आडे जोडीवर एकवीस पंधरा, एकवीस सोळा अशी मात केली. युतिकाने सतरा वर्षाखालील मुलींच्या एकेरीचे आणि एकोणीस वर्षाखालील मिश्र दुहेरीचे विजेतेपद पटकावले. एकेरीच्या अंतिम फेरीत तिने सफा शेखवर एकवीस बारा, एकवीस नऊ असा सहज विजय मिळवला. यानंतर एकोणीस वर्षाखालील गटाच्या मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत युतिकाने कृष्णा जसुजाच्या साथीने खेळताना आद्य पारसनीस आरती चौगुले जोडीवर नऊ एकवीस, एकवीस सोळा, बावीस वीस असा रोमहर्षक विजय मिळवला. पुरुष एकेरीत रिषभ देशपांडेने बाजी मारली. त्याने पहिली गेम गमावल्यानंतरही यशस्वी पुनरागमन केले. अंतिम लढतीत रिषभने वासिम शेखवर आठ एकवीस, एकवीस चौदा, एकवीस सोळा असा विजय मिळवला. स्पर्धेतील अकरा वर्षाखालील मुलींच्या गटाच्या अंतिम फेरीत दिविशा सिंहने वल्लारी वाटाणेवर एकवीस सतरा, एकवीस सोळा अशी मात करून विजेतेपद पटकावले. मुलांच्या गटात हिमांशू हरगुनानीने जेतेपद निश्चित केले. अंतिम फेरीत हिमांशने आरुष सप्रेवर एकवीस सोळा, एकवीस चौदा असा विजय मिळवला. तर स्पर्धेतील तेरा वर्षाखालील गटात मुलांमध्ये रझा सोमजीने तर मुलींमध्ये ख्याती कत्रेने विजेतेपद पटकावले. मुलांच्या अंतिम फेरीत सोमजीने रुदान पाडवेवर वीस बावीस, एकवीस सोळा, एकवीस सतरा असा तर ख्यातीने आराध्या ढेरेवर एकवीस तेरा, एकवीस तेरा असा विजय मिळवला.